मृत्युंजय. 3. मी आणि माझा छोटा भाऊ शोन, आमचं ते चिमुकलं जग. शोन, हो शोनच. त्याचं मूळ नाव शत्रुपंत होतं, पण सर्वजण त्याला शोनच म्हणत. शोन माझा धाकटा भाऊ. तसा रुकरथ नावाचा आणखी एक भाऊ होता मला, पण तो लहानपणीच मावशीकडे विकटांच्या राज्यात निघून गेला होता. शोन आणि मी दोघेच उरले होतो. त्याच्या आणि माझ्या स्मृतींनीच माझं बालपणीचं जग भरलं होतं. चंपानगरीच्या विशुद्ध हवेत वाढणाऱ्या दोन भोळ्याभाबड्या जीवांचं आणि अचाट कल्पनांनी भरलेलं चिमुकलं जग होतं ते. तिथं खोट्या प्रतिष्ठेचे नकली संकेत नव्हते की स्वार्थासाठी एकमेकांना पाण्यात पाहणारी असूयाही नव्हती. ते केवळ दोन भावांचं निर्हेतुक जग होतं आणि त्या जगाचे केवळ दोनच द्वारपाल होते. एक आमची आई राधा आणि आमचे बाबा अधिरथ. आजही त्या दोघांच्या स्मृतींनी आमच्या अंतःकरणातील एक अत्यंत कोमल अशी तार छेडली जाते आणि नकळत काहीसे कृतज्ञतेने भरलेले, काहीसे मायेने ओथंबलेले दोन अश्रुबिंदू माझ्या डोळ्यात चटकन उभे राहतात. पण ते क्षणभरच. लागलीच मी ते टिपतो, कारण मला माहिती आहे अश्रू हे दुबळ्या मनाचं प्रतीक आहे. जगातील कोणत्याही दुःखाची आग अश्रूच्या पाण्यानं कधीच विझत नसते. आणि तरीही हे दोन अश्रुबिंदू पाझरल्याशिवाय माझं मन हलकं झालं आहे असं मला कधीच वाटत नाही. कारण या दोन अश्रुबिंदूंशिवाय मोठ्या मोलाचं असं मी त्यांना माझ्या आयुष्यात काहीच देऊ शकलो नाही. यापेक्षा जास्त मौल्यवान असं आपल्या आईबापांच्या प्रेमाची जाणीव म्हणून देता येण्यासारखं काही अस्तित्वात असेल असंही मला वाटत नाही. माझ्या आईबापांकडून माझ्या बाबतीत कसलीच अपेक्षा कधीही केलेली नाही. त्यांनी मला दिलं ते केवळ निर्भळ प्रेमच. आणि म्हणूनच त्यांच्या स्मृतीनं माझ्या डोळ्यात काहीसे कृतज्ञतेने भरलेले, काहीसे मायेने ओथंबलेले असे अनेक दोनच अश्रुबिंदू उभे राहतात. 4. माझी आई म्हणजे तर मायेचा विशाल सागरच होता. मला लहानपणी नगरातील सर्वजण वसुसेन म्हणत. माझा छोटा भाऊ शोन मला नेहमी वसुदादा म्हणे, तर आई मला दिवसातून हजार वेळा वसू वसू म्हणून बोलावी. तिनं मला केवळ आपलं दूधच पाजलं नव्हतं, तर तिच्या प्रेमाचे विशुद्ध अमृतही मी सतत मनसोक्तपणे पित आलो होतो. एकजात सर्वांवर प्रेम करण्यासाठीच जणू तिचा जन्म होता. सगळं चंपानगर तिला राधामाता म्हणत होतं. सर्वांसाठी अविरत कष्ट आणि पोटी अमाप माया यामुळे तिचा शब्द कधीच खाली पडत नव्हता. माझ्या कानात जन्मजात दोनच कुंडलं होती. त्यांची ती नगरातील लोकांना बोलताना अनेक वेळा चर्चा करी. मी क्षणभर जरी दृष्टीआड झालो तरी तिचा जीव घाबरा होई, कासावीस होई. शेजाऱ्यांकडे जाऊन ती मला शोधण्याचा प्रयत्न करी. घटका न घटका मला समोर बसवून माझ्या कानातील कुंडलांकडे स्वतःला विसरून उगाच एकटक पाहत बसे. अनेक वेळा माझ्या मस्तकावर हात फिरवून ती मला प्रेमाने म्हणे, वसू, गंगेच्या पाण्यात कधी कधी जायचं नाही हं. का नाही जायचं? मी विचारे. हे बघ, वडील माणसांचं ऐकावं. जाऊ नको म्हटलं की जाऊ नये आपण. किती भित्री आहेस ग तू. अगं काय होतंय गेलं तर? नाही रे वसू. मला एकदम जवळ ओढून घेत माझ्या केसातून आपली लांबडी बोटं फिरवीत ती मला विचारे, वसू, मी तुला आवडते की नाही? हो म्हणून मी मान डोलवी. माझ्या कानातील लयीत डोलणाऱ्या कुंडलांकडे कौतुकाने ती पाहत म्हणत, अरे माझी आज्ञा समजून जायचं नाहीस कधी गंगेकडे. मी तिला कळवळून सांगे. तिच्या डोळ्यातून त्यावेळी भीतीचे भाव प्रगट होत. तिला बरं वाटावं म्हणून मी म्हणे, तू म्हणतेस तर नाही जाणार. मग तर झालं. हे ऐकताच आत्यंतिक प्रेमाने ती मला एकदम जवळ ओढून घेई आणि कडकडून मिठी मारी. माझ्या मस्तकांचे आणि कानांचे पटापट मुके घेई. मला त्यावेळी वाटे की आपण असंच तिच्या कुशीत कायमच घुसमटत राहावं. तिच्या कुशीत राहूनच मी विचार करी, गंगामातेच्या पाण्याला आईने एवढं का बरं घाबरावं? आणि मला तर गंगामातेच्या पाण्याची अनावर ओढ होती. तिच्या लपलपणाऱ्या असंख्य लाटांशी घटका न घटका बोलत बसणं हा माझा सर्वात आवडता छंद होता. आईला तो कळाला असता तर मला शोधी ती नक्कीच सरळ गंगेच्या किनाऱ्यापर्यंत आली असती. छे, काही झालं तरी आपण नेहमी नदी किनाऱ्यावर जातो हे हिला कधी समजता कामा नये. मी निश्चय करून टाके आणि तो पुरा करण्यासाठी शोनाला रंगीत शिंपले आणि पिकलेल्या पिवळ्या बकोल फुलांच्या मुठी भरून देई. 5. माझे बाबा कौरवराज धृतराष्ट्रांच्या रथाचे सारथी होते. त्यांचा रहिवास बहुतेक हस्तिनापुरात, कौरवांच्या राजधानीत होत असे. ते नगर कितीतरी दूरवर होतं. कधीकधी ते तेथून एक मोठा रथ घेऊन चंपानगरीत येत असत. त्यावेळी माझा आणि शोनाचा उत्साह काही वेगळाच असे. पर्णकुटीच्या दारात रथ उभा राहिला रे राहिला की त्यात शोन पटकन उडी मारी आणि घोड्यांचा वेग बाबांच्या हातातून बळेबळेच आपल्या हातात घेत मोठ्याने मला हाक मारे, वसुदादा, अरे लवकर ये ये, आपण गंगेच्या काठावरचे शिंपले आणूया. त्याची हाक ऐकून आपोआप खायचे तसे सोडून मी धावतच पर्णकुटीबाहेर येई. तो नि मी मग बाबांच्या रथात बसून सुसाट वेगाने नगराबाहेर गंगेच्या किनाऱ्याकडे जात असू. पिंगट रंगाचे ते 5 घोडे पुष्ट शेपट्यांचे पिसारे फुलवीत कानात वारा भरल्यासारखे स्वच्छंदानं उधळत जात. त्यांना आवरताना चिमुकल्या शोनाची होणारी त्रेधातिरपीट उडे. वरच्या दातांनी खालचा ओठ जोरात चावत तो त्यांना आवरून मार्गावरची वळणं सफाईदारपणे घेण्याचा उगाच प्रयत्न करी आणि शेवटी दमून जाऊन मला मदतीला बोलवी.
त्याच्या हातांवर वेगांचे काच उमटलेले असत. त्याच्या आवाजात त्यावेळी इतका मार्दव असे की मला त्याच्याबद्दल विलक्षण प्रेम वाटे. त्याच्या हातातील वेग मग मी माझ्या हातात घेई आणि असोडाचा दंड उलटा करून घोड्यांची आयाळ विस्कटून देई. हा हा करून त्यांना धावडण्यासाठी असुडाच्या दंडानं डिवचलं की मग चेतावून ते पूर्वीपेक्षाही भरधाव वेगानं धावत सुटत. आपल्या मनासारखं झालं हे पाहून शोन आनंदातिशयानं टाळ्या पेटून मला प्रोत्साहन देई आणि हा हा म्हणता आम्ही दोघं अर्ध्या एक योजनाचं अंतर कापून गंगामातेच्या किनाऱ्यावर येऊन थांबत असू. शोन पटकन रथातून उडी मारून हरणासारख्या उड्या घेत किनाऱ्याकडे धावत जाई. त्याच्या चिमुकल्या पायांची एक रांगच रांग कडेच्या ओलसर वाळूत उमटताना दिसे. मी मात्र भारावल्यासारखा तसाच रथातून एकटक त्या पाण्याकडे पाहत राही. या पाण्याशी आपलं न सांगता येण्यासारखं कितीतरी नातं असावं असं मला उगाच वाटे. लागलीच दुसरा विचार येई, छे, पाण्याशी माणसाचं कसलं असणार नातं? तहानलेल्या व्याकुळ जीवाला क्षणकाला तृप्त करणारं ते एक साधन आहे. हातातील वेग नकळत सुटून खाली पडत. आपल्या छोट्या डोळ्यांनी मी ते गंगापात्र शक्य तेवढं घटाघट पिऊन घे. आपल्या सर्वांगाला डोळे असते तर किती बरं झालं असतं असं त्यावेळी मला वाटे. माझ्या त्या तंद्रीतून मी जागा होई तो शोनाच्या प्रश्नांनी. अनेक रंगाचे शिंपले मिळाल्यामुळे त्याचा उत्साह नुसता ओसंडून जात असे. तो एकसारखा मला प्रश्नावर प्रश्न विचारे, दादा, हे शिंपले पाण्यापासूनच होतात काय रे? होय. तेवढ्यानं त्याचं समाधान होत नसे. तो परत विचारे, मग त्यांच्यावरचे हे सगळे रंग पाणीच देत असेल नाही? होय. मग पाण्यात ते रंग का नाही दिसत? त्याच्या प्रश्नांना उत्तर देण्याचं कधीकधी मी टाळीत असे, कारण त्याचे प्रश्नानंतर प्रश्न तयारच असणार हे मला माहीत आहे असे. आणि खरं म्हटलं तर त्याच्या प्रश्नांचं उत्तर मलाही काही वेळा माहीत नसे. चल, आपणाला बराच वेळ झाला आहे असे सांगून मी त्याच्या मस्तकातील ते प्रश्नांचे काहूर काढून टाकण्याचा प्रयत्न करी. मी आणि तो मग परतत असू. आमच्या पर्णकुटीत बाबांनी आणलेले अनेक प्रकारांची, अनेक आकारांची धनुष्य होती. का कुणास ठाऊक, पण जेव्हा मी पहिल्याप्रथम त्यातील एक धनुष्य पाहिलं तेव्हा त्याबद्दल मला वाटलेलं आकर्षण विलक्षण होतं. त्याची कपोताच्या मानासारखी वळणं घेतलेली धनुकली नि नुसतं नखांनीच छेडलं तरी झणकार करणारी प्रत्यंचा मला अतिशय आवडली होती. बाबांच्या हातातून जवळजवळ मी ते हिसकावूनच घेतलं. हातात ते नाचवीत, उड्या मारीत अंगणात घोड्याच्या शेपटीशी खेळत असलेल्या शोनाजवळ मी क्षणात आलो. तो घोड्याच्या शेपटीच्या झुपकेदार गोंड्यातील चमकदार नि लांब केस काढण्यात गुंतला होता.
काहीतरी गुणगुणत होता. त्याला ते धनुष्य दाखवीत मी म्हटलं, शोन, हे बघ आपलं खेळणं. आता घोड्याचे केस उपटायचं सोडून दे. आतापासून आपला नवा खेळ सुरू. त्यानं हातातली केस झटकन फेकून दिले. बघू बघू म्हणत मोठ्या उत्सुकतेने तो नाचतच माझ्याजवळ आला. माझ्या हातातील धनुष्य त्याने आपल्या हातात घेतलं आणि डोळे मोठे करून तो म्हणाला, बरंच जड आहे की रे हे. हट, हे कसलं जड. आण इकडे आणि आतून एक बाण घेऊन ये. मी त्याला बाण आणायला पिटाळत. दादाला बाण द्या, दादाला बाण द्या म्हणत तो ओरडतच आत पळाला. मी माझ्या उत्तरीयानं त्या धनुष्याच्या दंडावरची धूळ हळुवारपणे पुसली. हातात ते पेलून पाहिलं. इतक्यात शोन एक बाण घेऊन उड्या मारीत बाहेर आला. माझ्या हातात तो देऊन समोरच्या वडाच्या झाडाकडे बोट दाखवीत म्हणाला, दादा, मार बघू त्या झाडाला हा बाण. मी झटकन प्रत्यंचा चढवली आणि बाण लावून ती ताकदीनं खेचली. एका ठिकाणी हात स्थिर करून डावा डोळा मिटून ती सोडून दिली. खंड्या पक्ष्याच्या झेपेसारखा तो बाण एका सरळ रेषेत पुढे गेला आणि कचकन पुढच्या वडाच्या झाडात घुसला. क्षणभरात बाण घुसला होता त्या जागेतून दूधवर्णी रस ठिपकू लागला. शोन टाळ्या पिटाळून उड्या मारू लागला. माझा वेध त्याला आवडला होता. त्या दिवसापासून माझा आणि शोनचा एक नित्याचा खेळच झाला होता. आकाशात भराऱ्या मारणाऱ्या क्षेण पक्ष्याला बाणानं अचूक टिपणं, वाऱ्याच्या झोताबरोबर इकडे तिकडे हलणाऱ्या शेंड्यावरच्या आम्रफलाचा देठ तोडणं, एकाच वेळी दोन बाण सोडून दोन वेगवेगळे लक्ष्य साधणं असे विविध खेळ स्वतःला विसरून आम्ही घटकानघटका खेळू लागलो. या सगळ्या खेळांचे पंच होते आमचे बाबा. ते सांगतील तेवढ्या गोष्टी आम्ही दोघं नम्रपणे पाळीत होतो. पण माझ्या मनात नेहमी एक विचार येई, आपल्याला हवा तसा आणि हवा त्या ठिकाणी बाण सोडता आला पाहिजे. लक्ष्य न पाहता नुसत्या आवाजाच्या रोखानं बाण सोडता आला पाहिजे. साळिंद्र प्राणी जसा आपल्या संरक्षणासाठी आपल्या अंगावरील 100-200 नलिका एकाच वेळी सोडू शकतो, तसं आपणालाही असंख्य बाण एकाच वेळी सोडता आले पाहिजेत. मृत्युंजय कादंबरीचा पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.